हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाजर आलेले आहेत. तर आज आपण स्वादिष्ट आणि रसरशीत गाजराचा हलवा कसा करायचा तो बघणार आहोत. 1 किलोच्या प्रमाणात मी सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी मार्केटमधनं 1 किलो गाजर आणलेले आहेत. गाजर आणताना लालसर रंगाचेच आणायचे, ते चवीला छान असतात. ते बघू शकता तुम्ही. आता हे सर्व गाजर मी एका ताटात काढलेत आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे. त्याच्यावरची जे माती असेल, काही घाण असेल तर निघून जाते. ते अशा प्रकारे हे पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे. धुवून झाले की इथं सालकटरने त्याच्यावरची सगळी साल काढून घ्यायची आहे. सर्व गाजरची साल काढून घेतली की इथं खिसणी घ्यायची. खिसणी घेताना 3 प्रकारचे त्याला होल्स असतात, तर इथं मी मोठ्या खिसणीने खिसून घेतले. त्याने गाजराचा हलवा छान रवाळ आणि दाणेदार होतो. तर हे सर्व गाजर मी खिसून घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मोठे मोठेच खिसलेले आहेत. इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, त्यातले 4 चमचे तूप घ्यायचे. त्याच्यामध्येच बदामाचे काप, काजूचे काप 1 मिनिटभर परतायचे आणि त्याच्यामध्येच बेदाणे ॲड करायचे. बेदाणे पण मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. थोडेसे फुलले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच्यामध्येच अजून 4 चमचे तूप घ्यायचे. राहिलेलं तूप आपण शेवटी वापरणार आहे. आता त्याच्यामध्येच खिसलेले गाजर ॲड करायचे. मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनटं हे सतत हलवत राहायचे. तर बघू शकता की ते गाजराला पाणी सुटलेलं आहे. त्यामध्येच आता 2 कप म्हशीचं दूध ॲड करणार आहोत. लिटरमध्ये बघितलं तर पावशेर दूध आहे ते मिक्स करायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं असं शिजत ठेवायचे. तर 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की दूध आणि गाजर चांगलं आटलेलं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा. त्याच्यामध्ये 1 कप साखर, 1 किलोला 1 कप साखर पुरेसे होते आणि ते सतत हलवत राहायचे. साखर टाकल्यानंतर पाणी सुटतं साखरेला, म्हणून परत 10 मिनटं आपण हे असंच मध्यम गॅसवरती असंच ठेवायचं. त्यामध्येच मिल्क पावडर घेतलेले आहे अर्धा कप. तुम्ही खवाही वापरू शकता किंवा दुधावरची साई फक्त घेतली तरी चालेल. हे छान मिक्स करायचे आणि 4 ते 5 मिनटं मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे ह्याला. आता त्याच्यामध्येच आपण आता जे ड्रायफ्रूट्स तळलेले होते ते त्याच्यात ॲड करायचे.
ॲड करून झालं की जे आपण तूप ठेवलं होतं उरलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. त्यामध्येच 1 चमचा वेलची पूड. हे सर्व मिक्स करून मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. शेवटी तूप का ॲड करायचं तर तुमचा गाजराचा हलवा चिकट होत नाही, रवाळ आणि दाणेदार तयार होतो, म्हणून शेवटी तूप ॲड करायचं. तर तुम्ही बघू शकता की आपला गाजराचा हलवा अजिबात चिकट झालेला नाही आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. त्याच्यामध्ये कसलंच पाणी राहिलेलं नाही किंवा दूध पण राहिलेलं नाही. गार्निशिंगसाठी बदामाचे काप. तर हा आपला रवाळ आणि दाणेदार गाजराचा हलवा तयार झालेला आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.